नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे मंगळवार, दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, आज लिलाव जे आहे ते उशिरा सुरू झाले आहेत, कारण इथं मार्केट यार्डमध्ये एक कार्यक्रम चालू होता भावपूर्ण श्रद्धांजलीचा. ते कार्यक्रम झाल्यानंतर लिलाव जे आहे ते सुरू झालेले आहेत. मित्रांनो, जाणून घेऊयात कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, आपण नवीन लाल कांदा लिलाव बघायचा आपल्याला आणि उन्हाळ कांद्यासुद्धा लिलाव बघायचा आहे. लिलावाला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला आपण उन्हाळ कांद्याचा लिलाव बघूयात. लहान गोलटा कांदा आहे, चौदाशे रुपये चालू आहे. हा पण गोलटा कांदा दिसतोय,
पुढे जाऊन काढा मला. चला चला चला.
पंधराशे रुपये काहीतरी गेलेला आहे. मित्रांनो, बघूयात आपण मोठा कांदा काय रेट जातो आणि हायेस्ट मार्केट काय गेलं ते आपण सांगणारच आहे. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर एकशे पंचावन्न गाडी आवक आहे. आवक ही खूपच कमी झाली आहे, त्यामुळे बाजारभावात सुधारणा व्हायला हवी आहे. अठराशे रुपयाने मोठा कांदा हा गेलेला आहे. जाऊयात पुढे. मित्रांनो, आपण आता पाहूयात नवीन लाल कांदे लिलाव. खलेपा यांच्याकडे नवीन लाल कांदे लिलाव इथं आहे. बघूयात काय रेट जातो नवीन लाल कांदा. भरपूर आलेला दिसतो इथं कांदा, पण वक्कल जास्त असले तरी वक्कल लहानच आहेत. नवीन लाल कांदा आहे, बघूयात काय रेट जातो खलिफा यांच्याकडे. अठराशे पन्नास रुपयाने गेलेला आहे. जो चाळीतला कांदा आहे आणि मोकळ साईज कांदा आहे. बघूयात, हा डागील खराब कांदा आहे. बाराशे पन्नास रुपये. मित्रांनो, कांदामध्ये भरपूर खराब पडलेला आहे, पत्ते गेलेला आहे. कांदा मोठा असला तरी डागेल म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, आपण नवीन लाल कांदा लिलाव तिथं जवळ आला आहे, बघूयात काय रेट जातोय. एक हजार रुपये सध्या चालू आहे. चाळीतला कांदा आहे आणि गोलटी आहे, पण खराब झालेला आहे. का पत्ती जी आहे ती काळे पडलेली आहे पूर्णपणे. एक हजार रुपये हे पण गोलटी गेलेली आहे. कांदा खूपच काळा पडलेला आहे. मित्रांनो, बघूयात, हा नवीन कांदा आहे पण डागील आहे, नासलेला आहे, खराब झालेला आहे.
चारशे पन्नास रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा अ, नवीन लाल कांदा गोलटी आहे. चारशे रुपयाने गेलेला आहे.
चला चला.
सातशे रुपयाने अ, गोलटी गेलेली आहे.
चला पुढं.
आणखीन इथं नवीन लाल कांदे लिलाव चालू आहे. गोलटीचा आहे एक हजार पन्नास रुपये.
पचास, एक हजार पचास, एक हजार पचास, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह ग्यारह, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ.
अकराशे रुपयाने अ, गोलटी ही गेली आहे. मित्रांनो, गोलटी ही क्वालिटी आहे बरं का. बघूयात मोठ्या कांदा काय जातो जातोय. पुढे आहे मोठा कांदा.
बरोबर करता डॅमेज नाही, घट माला शेड. साडे ग्यारह, साडे ग्यारह सौ रुपये, ग्यारह, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, पावणे बारा, पावणे बारा.
पावणे बाराशे रुपये चालू आहे.
पावणे बारा, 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 पावणे बारा सौ रुपये डबल.
पावणे बाराशे रुपये गेलेला आहे कांदा, बघू शकता मित्रांनो. हा पण मोठा कांदा आहे.
बारा, सव्वा बारा, सव्वा.
काय रेट जाते बघूया.
नहीं नहीं, तेरह सौ, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये. सव्वा तेरह, सव्वा तेरह, साडे तेरह, साडे तेरह, साडे तेरह.
साडे तेराशे रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे, मोठा आहे, चौदाशे रुपयावरती पोचलेला आहे.
सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा रुपये, सव्वा चौदा, सव्वा चौदा रुपये, ऐंशी आणि
सव्वा चौदाशे रुपये गेलेला आहे कांदा, बघू शकता मित्रांनो. कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे, पण म्हणावी अशी साईज नाही तेवढी, पण याची क्वालिटी थोडी चांगली दिसते आणि नवीन कांदा आहे. सध्या अ, गोलटीचा निलाव चालू आहे. नवीन लाल कांदे पावणे तेराशे रुपयावरती गेलेला आहे.
साडेआठ, साडे नऊ सौ, सव्वा नऊ, साडे नऊ, एक हजार, पच्चीस रुपये.
एक हजार पंचवीस रुपयाने लाल नवीन कांद्याची चिंगडी ही गेलेली आहे. मित्रांनो, हा पण पाहूयात, थोडी मीडियम साईज दिसते.
साडे अकराशे रुपये चालू आहे. गोल्टीपेक्षा थोडा साईज थोडी मोठी आहे. साडे अकराशे रुपयाने अ, गेलेले आहे. मित्रांनो, बघूयात आणखीन एक दोन नवीन लाल कांद्याचे लॉट आणि काही वाढ होते का बघूयात. अकराशे रुपयाने अ, गेलेला आहे. मित्रांनो, गोल्टीचा निलाव चालू आहे, साडे नऊशे रुपयाने गेलेला आहे.
साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ, एक हजार, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, यू हलो, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह,
एक हजार पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये गेलेला आहे. अकराशे दहा रुपयाने चालू आहे. कांदा गोल्टीपेक्षा थोडा साईज चांगली आहे, मोठी आहे.
ग्यारह सौ होले ग्यारह सौ बीस, ग्यारह सौ बीस रुपये बोलो एटी.
अकराशे तीस रुपयाने गेलेला आहे.
छह सौ,
आणि अ, लहान चिंगडीचा लिलाव चालू आहे सव्वा सातशे रुपयाने.
पौने सात,
मित्रांनो, चिंगडीपेक्षा थोडी साईज चांगली दिसते बरं का. सव्वा आठशे रुपयाने गेलेली आहे. आता ही गोल्टी आहे.
एक हजार होली पच्चीस, पचास, एक पंच्याहत्तर, ग्यारह, ग्यारह, ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये एटी आली.
अकराशे रुपयाने गोल्टी ही गेलेली आहे. बघूया ते चिंगडी काय रेट जाते. हे प्युअर चिंगडी आहे बरं का. सहाशे रुपयाने चिंगडी गेलेली आहे.
बोलो आठ सौ,
मित्रांनो, अ, मोठ्या कांद्याचे आहे, नवीन लाल कांद्याचा काय रेट जातो हायेस्ट बघूयात आपण हा.
आठ सौ, आठ सौ, आठ सौ, सव्वा आठ, साडेआठ, साडे पावणे नऊ, पावणे नऊ, नऊ सौ,
गोल्टी चालू आहे सव्वा नऊशे रुपये.
पौने हजार, एक हजार, एक हजार, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, पचास, पंच्याहत्तर,
एक हजार पंच्याहत्तर रुपये गोल्टी चालू आहे.
एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर रुपये एस टी आर.
एक हजार पंच्याहत्तर रुपयाने अ, गोल्टी गेलेली आहे. पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
एक हजार पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे, अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा सौ, बारा सौ, बारा सौ, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा, साडेबारा,
साडे बाराशे रुपये चालू आहे.
साडेबारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे,
तेराशे रुपयाने अ, गेलेला आहे. बघूयात हे चिंगडी काय रेट जाते.
बोलो दो सौ, तीन सौ, नहीं नहीं नहीं, बोलवा त्याला बोलवा. बोलो दो सौ, तीन सौ, चार सौ, चार सौ, चार सौ रुपये, सव्वा चार, साडेचार, साडेचार, पावणे पाच, पाच सौ, सव्वा पाच, साडेपाच, पावणे छे, छे सौ, छे सौ, सव्वा छे, साडे छे, साडे छे, साडे छे, साडे छे, साडे छे, बोली.
साडेसहाशे रुपयाने अ, गेलेला आहे. मित्रांनो, चिंगडी कांदा आहे हा, बघूयात गोल्टी आहे काय रेट जाते.
बोलो आठ सौ, आठ सौ, सव्वा आठ, सव्वा आठ, साडेआठ, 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 पौने नऊ, पौने नऊ, पौने नऊ, पौने एक हजार, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार पच्चीस, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे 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 अकरा रुपये मला
साडे अकराशे रुपयाने गेलेला आहे. बघूयात हे चिंगडी कांदा काय रेट जातो.
बोलवा त्यांना, बोलवा. बोलो दो सौ, तीन सौ, तीन सौ, चार सौ, चार सौ, चार सौ. अहो कॅश बोलवा, बोलवा. बोलो पाच सौ, पाच सौ रुपये, पाच सौ, पाच सौ रुपये, पाच सौ रुपये, पाच सौ, पाच सौ रुपये, पाच सौ, पाच सौ रुपये, पाच सौ, पाच सौ रुपये मॅडम.
पाचशे रुपये अ, चिंगडी कांदा जात आहे. बघूयात हे गोलटी आहे, काय रेट जातोय.
ऐसे ऐसे हो उनके भी म्हणते जातो. बोला पाच सौ, छह सौ, छह सौ, सव्वा छह, साडे छह, सात सौ, सात सौ, सात सौ रुपये, सात सौ, सात सौ रुपये, सात सौ रुपये होली, सात सौ, सात सौ, सव्वा सात, साडेसात, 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 साडेसात रुपये, साडेसात, साडेसात रुपये एस टी आर.
साडेसातशे रुपयाने अ, गोलटी गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातो.
पंच्याहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पौने चौदा, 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 चौदा सौ रुपये मॅडम.
चौदाशे रुपयाने गेलेला आहे. नवीन लाल कांदा आहे. मित्रांनो, आज लाल कांदा हायेस्ट मार्केट पाहिलं तर सोळा सतरा रुपयेपर्यंत एक दोन लाट हे गेलेलं आहे. सरासरी मार्केट जर पाहिलं लाल कांद्याला सुद्धा सरासरी अ, सुधारणा पाहायला मिळते, हायेस्ट सुद्धा सुधारणा पाहायला मिळते. काल तेराशे रुपये हायेस्ट मार्केट होतं, चौदाशे रुपये, पण आज सतरा रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट लाल कांद्याला निघालं आहे. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.